ओके काय?
बहुतेक आपण आपली जी बिग ट्रिप ठरली आहे तीच बहुतेक.
बिग ट्रिप का?
Big trip.
Oh my God, where it will be?
Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ट्रिपहून आम्ही परत आलेलो आहोत आणि ट्रिपचे तुम्ही व्हिडिओज आत्तापर्यंत बघतच होतात. ॲक्च्युली काय होतं की ट्रिपला मी सलग रोज video बनवत होते, पण माझं जे व्हिडिओचं पोस्टिंग म्हणजे जसे मी पोस्ट करते, पोस्टिंग स्केड्यूल म्हणू शकतो, तर ते एक दिवसाआड आहे आणि आठवड्यातून मी 3 व्हिडिओज पोस्ट करत असते. सो त्यामुळे बरेच दिवस ते video चालले होते आणि आता फायनली मी घरातनं व्लॉग बनवते. ट्रिपमध्ये खूप आम्ही एन्जॉय केलं, खूप जणांनी हे व्हिडिओज एन्जॉय केले. स्पेसिफिकली ज्यांना नेचर आवडतं किंवा नेचरमध्ये फिरायला आवडतं, वेगवेगळे नवीन नवीन ठिकाणं बघायला आवडतात, ट्रॅव्हलिंग आवडतं, अशांनी तर हे video खूप जास्त एन्जॉय केले. आणि मला असेच video शेअर करायचे आहेत तुमच्या सगळ्यांबरोबर, कारण की त्याच्यातून एक पॉझिटिव्हिटी मिळते, काही नवीन गोष्टी पाहायला मिळतात, काही अनुभवायला मिळतात, नवीन गोष्टी शिकायला मिळतात. So there are so many things and all are positive. So मला असेच video तुमच्याबरोबर शेअर करायचे आहेत. तर असा माझा छोटासा छानसा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत पॉझिटिव्हिटी पोहोचवण्याचा. एनिवेज, आज भरपूर कामं आहेत, म्हणजे की मला सुश्रुतला एअरपोर्टला ड्रॉप करायला जायचं आहे आणि त्याचबरोबर आज घरी कामवाली पण येणार आहे. <laughs> कामवाली म्हणजे क्लिनिंग लेडी. तर क्लिनिंग लेडीसुद्धा येणार आहे आणि सुश्रुतला सुद्धा ड्रॉप करायचं आहे. सो अशी दोन्ही कामं आहेत. चेतनना आज यायला जमणार नाही, कारण की दुपारहून त्यांची ऑफिसमध्ये मीटिंग आहे. सो बघूया आता कसं कसं प्लॅन होतं आहे ते. जर मीटिंग कॅन्सल झाली तर ते येतील, नाही तर मग बघूया, प्लॅन करतोय आम्ही. आणि क्लिनिंग लेडी तर दर महिन्यालाच येते. तर आधी कसं होतं की मी सगळं घरामध्ये क्लिनिंग वगैरे करायचे आणि चेतन मला हेल्प करायचे. या वीकेंडला आम्ही काय करायचो की थोडं थोडं ठरवून घ्यायचो की हा एरिया तुम्ही क्लीन करा, हा एरिया मी क्लीन करते. सो किचन वगैरे तर मोस्टली मीच क्लीन करायचे. मी खूपदा क्लिनिंगचे व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. आणि आपलं किचन जे आहे ते पूर्ण व्हाईट किचन आहे. सो खूप जास्त मेहनत लागते असंच्या असं किचन ठेवायला. या घरी येऊन आम्हाला आता ऑलमोस्ट 4-4.5 वर्ष होतील आणि अजूनही सुद्धा सगळे कॅबिनेट्स वगैरे अगदी नव्यासारखे आहेत. आणि मला तसंच आवडतं, बेसिकली प्रत्येकाची आवडसुद्धा असते. तर खूप मेहनत लागते एवढं मोठं घर मेंटेन ठेवण्यासाठी म्हणजे. आणि चेतनचा पण त्याच्यामध्ये मला खूप जास्त हेल्प आहेच आहे, कारण की इथे एकट्या व्यक्तीकडनं हे सगळ्या गोष्टी होत नाहीत. खूप सारी कामं असतात आणि सगळी स्वतःलाच करावी लागतात americaमध्ये. सो आम्ही आधी करायचो, पण आता माझं पण काम चालू झालेलं आहे आणि म्हणजे यूट्यूब सोडून सुद्धा माझं दुसरं काम आहे. मला रोज म्हणजे बसावं लागतं, काम करावं लागतं, टायमिंग्स ते मेंटेन करावे लागतात. तसं तर फ्लेक्झिबल आहे, पण काम कंप्लीट करायचं असतं तेव्हा कम्प्लीटच करावं लागतं, राईट? त्याला काही ऑप्शन नाही आहे.
तर त्यामुळं मग आम्ही कामाला आता क्लिनिंग लेडी ठेवलेली आहे. ती दर महिन्याला येते, क्लिनिंग करते. तरीसुद्धा अजूनही मी सगळं घर नाही क्लिनिंगला दिलेलं. सर्टन एरियाज म्हणजे सगळे बाथरूम्स दिलेले आहेत, त्याबरोबर किचन दिलेलं आहे आणि लिव्हिंग रूम एरिया असं दिलेलं आहे. बेडरूम सगळ्या ज्या आहेत त्या अजूनही मीच क्लीन करते, बट या थोडी तरी हेल्प असं म्हणू शकतो. सो आता ती येणार आहे. किचन सगळं मी आवरून आवरून म्हणजे काय की वस्तू जागच्या जागी ठेवते, सो that clean करण्यासाठी त्यांना व्यवस्थित जागा मिळेल. दोन क्लिनिंग लेडीज येतात, म्हणजे ते मदर डॉटरच आहेत आणि त्या येतात आणि सगळं क्लीन करून जातात. छान वाटतं एकदम, नंतर फ्रेश वाटतं. <laughs> तर येतील आता थोड्या वेळामध्ये आणि मला पॉसिबल झालं तर मी दाखवेन तुम्हाला. पण त्याच्या त्या कॅमेरा शाय असतात, तर त्यांना एवढं काय हे नाही आणि इंग्लिश पण त्यांना व्यवस्थित येत नाही. मॅक्सिकन आहेत त्या, सो त्यांची भाषा पण थोडीशी अशी तुटकी मुटकीच असते. पण आम्ही बरोबर कन्व्हे करतो. मला जे बोलायचं असतं ते मी सांगत राहते त्यांना, नाहीतर मग ट्रान्सलेटर वापरते मी कधी कधी मोबाईलमध्ये. सो ट्रान्सलेट करून सांगते <laughs> जे काय सांगायचं आहे ते, आणि मग ते पण त्यांच्या मोबाईलमध्ये ट्रान्सलेटर वापरतात आणि इंग्लिश मला ट्रान्सलेट करून दाखवतात. सो असं. पण त्यांची जी मुलगी आहे ना, तिला बऱ्यापैकी इंग्लिश येतं. आईला बिलकुल एक शब्दसुद्धा इंग्लिश येत नाही. <laughs> But that's that fun part. तर चला, आता क्लिनिंग लेडीज येऊन जातील आणि मग त्यानंतर सुश्रुत आता काम करतोय ऑफिसचं, मग दुपारी त्याला सोडायला पण जायचं आहे. So keep on watching.
Hi.
Hi.
How are you?
Good, how are you?
Good.
Finally you are here.
Yeah. <laughs> She's my sister.
Okay.
Yeah.
इथे क्लिनिंग लेडी आली होती आणि आज तिची आई आली नव्हती, तिची डॉक्टरची अपॉइंटमेंट होती म्हणून बहिणीला घेऊन आली होती. तर तेच मला ती सांगत होती आल्या आल्या की आज बहीण आली आहे.
सोबत.
सुश्रुत आज चाललेला आहे परत शिकागोला. येऊन किती दिवस झाले? 2 आठवडे झाले असतील ना?
2 weeks.
2 weeks झालेत आणि कसा वेळ गेला समजलो सुद्धा नाही. काल सुश्रुत मला असं म्हटलं, अगं दीदी, उद्या मी जाणार आहे परत शिकागोला. मी म्हटलं, काय, उद्या जाणार आहेस तू? म्हणजे असं झालं, विसरूनच गेलो. मला वाटत होतं अजून 2 दिवस आहे असं, कारण की एकतर आम्ही मध्ये रोड ट्रिपला गेलो 10 दिवस, तर त्यामुळे तो टाइम म्हणजे असा गेलाच एकदम. इथे असं राहायलाच नाही मिळालं घरी, पण एकत्र राहायला मिळालं, that is the different thing. आणि ऑल्सो आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळाल्या, राईट?
कुठल्या?
एक आपण ट्रिपला गेलो आणि जायनला गेलो, नॅशनल पार्कला गेलो.
हा, जायन वगैरे. मजा आली खूप.
खूप मजा आली. आम्ही मस्त रील्स वगैरे बनवल्या आणि तुम्ही सगळ्यांनी एवढं छान त्याला रिस्पॉन्स दिला. सगळ्यांनी सुश्रुतचं खूप कौतुक केलं की खूप छान डान्स करतो वगैरे, तर त्याबद्दल खूप खूप thank you. आणि तो फारसा डान्स वगैरे करत नाही, पण त्या दिवशी असंच तो स्वतःहून म्हणाला की चल दीदी, आपण ही रील शूट करूया. सो मी म्हणलं की चालेल, करूया, <laughs> कारण की मी तर करतच असते. चेतनना मी रिक्वेस्ट करत असते की तुम्ही रील शूट करा माझ्याबरोबर वगैरे. पण त्या दिवशी सुश्रुत स्वतःहून म्हणला, तर मी म्हणलं चलो, सोने पे सुहागा, let's do it. आणि आम्ही छान रील केली आणि तुम्ही सगळ्यांनी छान त्याला हे दिलं, रिस्पॉन्स दिला. Thank you. All in all, how was your trip, Sushrut?
It was good. म्हणजे आपल्याला नॅशनल पार्कला जाता आलं आणि हो.
वेगळाच एक्सपिरियन्स होता. तर आता सुश्रुतची फ्लाईट आहे. आता वाजलेले आहेत दुपारचे 12, 12:15 असे.
12. चला जा लागतंय.
<laughs> तर मी आता चालली आहे सुश्रुतला एअरपोर्टला ड्रॉप करायला. चेतनचं ऑफिस आहे आज, त्यामुळे ते नाही येऊ शकणार चेतन. आणि नेहमी चेतनच त्याला ड्रॉप करायला जातात, कारण की रात्रीची फ्लाईट असते, तर मग संध्याकाळी घरी आल्यावर ते जाऊ शकतात, पण आज नाही जाऊ शकणार. तर चेतनची मीटिंग होती, तर ते म्हणे की तू जाऊन ये, सोडून ये त्याला एअरपोर्टला. आणि एअरपोर्ट आमच्या घरापासून लांब आहे, तर कॅब वगैरे करून जाता येईल, पण घरी 2 गाड्या आहेत आणि आम्ही जाऊ शकतो सोडायला आणायला, तर म्हणलं जाऊया. आणि तसं पण किती वेळा पण सुश्रुत येऊ दे इथे, काही पण होऊ दे, तरी पण असं वाटतंच ना, अरे चाललाय आता, चला एअरपोर्ट पर्यंत सोडून येऊ, आता परत कधी येणार माहिती नाही. अचानक येतो आणि तो, असं त्याचं काही ठरलेलं नसतं, त्याच्या मनात आलं की तो तिकीट काढतो आणि येतो. मी आणि सुश्रुत आता तेच बोलत होतो की तो इथे विमानाचा प्रवास लिटरली बस सारखा करतो, कारण की तिकडे न्यूयॉर्कला जात राहतो मध्ये मध्ये लॉंग विकेंडला, इथे सॅन डिएगोला येत राहतो. सो पूर्ण america भर असं त्याचं भ्रमंती चालू असते. रेडी आता त्याला काही सुचत नाहीये, कारण की आता फ्लाईट पकडायची घाई झालेली आहे.
फ्लाईट पकडायची.
बूट घातले का? चला. तर आम्ही आता डाऊनटाऊन मध्ये आलेलो आहोत आणि इथून एअरपोर्ट एकदम आता जवळ आहे, 5-10 मिनिटावरती. आज एवढी काय आम्हाला ट्रॅफिक पण लागली नाही, कारण की वीक डे आहे आणि दुपारची वेळ आहे, तर सगळेजण ऑब्व्हियसली ऑफिसमध्ये असतील, सो एवढी काही ट्रॅफिक नाही आहे. त्यामुळे लवकर पोहोचलो आम्ही. आणि ह्याला वाटत होतं की आम्हाला उशीर होईल, उशीर होईल, पण ठीकच वेळेतच आहे ना, का नाही?
ते आता सिक्युरिटीला काय विषय स्टेटस आहे ते बघावं लागेल.
काय म्हणजे आता वीकडेला काय असणार आहे सिक्युरिटीसाठी? आता डाऊनटाऊन मध्ये आलोय तर आता थोडीशी ट्रॅफिक लागेल आम्हाला, म्हणजे सिग्नल भरपूर आहे तिथे, तर त्यामुळे थोडीशी ट्रॅफिक लागते. मग परत कधी येणार आहे? इथे हा बसला बाय the way.
परत ना बहुतेक आपण आपली जी बिग ट्रिप ठरली आहे तीच बहुतेक Big trip.
Okay काय बिग ट्रिप का? Oh my god, where it will be?
Comment करा, कमेंट.
<laughs> या
पण बघू त्याच्या आधी आलो तर.
या नाही येशीलच ना त्याच्या आधी, नाही तर आम्ही येऊ ना शिकागोला वगैरे, प्लॅन करू कधीतरी, कारण की आम्ही कधीच आलो नाही ना शिकागोला.
तूच ये आता शिकागोला. ये समरमध्ये ये. Summers in Chicago are very good.
जरा फोन पकडलास तर बरं पडेल ना.
काय अगं आहे ना हे ट्रायपॉड what ever जे पण आहे.
हा ठीक आहे, असं लावायला पाहिजे होतं मे बी, कारण की मग इथे दोघं दिसत ते सिलेक्ट झालं आता ते.
काय हे काय आहे?
अबे
काय
चालू झालं ते.
ही गाडी परफेक्ट आहे उचलायची. काय पण video करत जायचं, काय पण हे करत जायचं.
तेच तर चालू आहे. I was thinking मी विसरायला नको how to change the lane.
काय टेस्लाच तर चालवते.
हे बोलायची काही गरज नाही. मुद्दामून मुद्दामून. तर आता
चल आता शेवटी शेवटी जायचंय.
ती 20ची स्पीड लिमिट आहे इथं.
मला लिटरली आता खिडक्या आणि गेट पण पाठ झालेत आता.
इथं
हो.
इथे थांबू दे.
हो.
तुझी कुठली आहे?
युनायटेड.
मग KLMच्या तिथे थांबलो आपण. Lufthansa.
Glory glory Man United.
Jacket
अंगावर घालतो काय?
फारच जवळ आला.
चला
Bye bye
bye,
bye
भेटू लवकरच. बाय.
bye bye, tata. व्यवस्थित जा, घरी पोचलास की फोन कर.
ऑप्शन ऑर्डर ॲक्च्युली
बर, मी काय सांगतीये, फोन कर, मेसेज कर पोचल्यावरती, ठीक आहे? बाय.
4 आहे.
आणि हे कर, कॅब कर, ह्यानी जाऊ नको. हा हा, नाही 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 नाही, मी सांगते ना, कॅब कर.
काय ट्रेननी? अगं 8च वाजता. बरं ठीक.
बाय. सुश्रुतला जस्ट ड्रॉप केलंय आणि आता मी घरी चाललेली आहे आणि घरी जायला मला अजून एक 25 मिनटं लागतील. त्याला जेवायला वगैरे सगळं दिलं. मी यो चालू केला पण ते सांगायचं विसरून गेले. तर मी सकाळी त्याला म्हणलेलं की तुला लंचला आज काय पाहिजे वगैरे, तर तो मला म्हणलेला की बटाट्याचे पराठे त्याचे फेवरेट आहेत, तर म्हणून मग आज बटाट्याचे पराठेच बनवले होते. आणि डब्यात पण दिले थोडेसे, कारण की मग घरी गेल्यावरती परत त्याला स्वतःला घरी बनवत बसायला नको, म्हणून मग डिनर पण दिलेला आहे आणि लंच तर तो करूनच गेलेला आहे. स्वतः व्यवस्थित जाऊ दे फक्त. आणि कसं होतं माहितीये की आधी मला असं खूप वाटायचं की अरे आता चालला, म्हणजे जेव्हा शिकायला होता ना तर त्यावेळेस खूप जास्त वाटायचं की म्हणजे जाताना वाईट वगैरे वाटायचं. आता पण वाटतं, नाही असं नाही, पण तेव्हा म्हणजे रडूच आवरायचं नाही मला. आता थोडंसं सवय झाली, आता इतकं काही वाटत नाही. आता असं वाटतं की ओके, जेव्हा भेटायचंय किंवा जेव्हा भेटायची इच्छा होईल तर तेव्हा तर तो भेटेलच येऊन. तर असं आहे. सो आज एवढं काही नाही इमोशनल असं काही झालं नाही. I am happy for that. आणि तो पण व्यवस्थित व्यवस्थित गेला म्हणजे. तर बघू आता मेसेज करेल पोहोचल्यावरती. मेसेज केला की मी तुम्हाला सगळ्यांना सांगेनच. तो संध्याकाळी 8 वाजता पोहोचणार आहे शिकागोच्या.
तेव्हा इथे वाजले असतील संध्याकाळचे 6. सो असं आहे. मगाशी सुश्रुतला ड्रॉप करून आले एअरपोर्टला आणि त्याचं चेक इन व्यवस्थित झालं, सिक्युरिटी चेक झालं आणि तो फ्लाईटमध्ये आता बसलेला आहे. त्याचे मेसेजेस येत होते आणि आता पोहोचेल तिकडे. पण म्हणलं आजच माझ्याकडे वेळ आहे तर ही रूम सगळी क्लीन करून घेऊया. जनरली जेव्हा पण सुश्रुत येतो तर ही त्याची बेडरूम असते आणि तो येऊन गेल्यानंतर मग मी सगळं एकदा वॉश करून क्लीन करून व्यवस्थित ठेवते, कारण की मग खूप दिवसांसाठी ही रूम परत बंदच असते, काही आमचा जास्त वापरच होत नाही. सो एकदा का कोणी पण गेस्ट असले, आई बाबा किंवा मध्ये सासू सासरे होते, आमचे फ्रेंड्स येत असतात, त्यानंतर सुश्रुत येतो सारखा, बहीण येते माझी खूप, इथे पण आमच्याकडे भरपूर गेस्ट येतात तसं बघायला गेलं तर. तर नेहमी कोणी पण गेस्ट येऊन गेलं की मी पटकन क्लीन करून ठेवते गेस्ट रूम, म्हणजे नेक्स्ट टाइमसाठी रेडी. आणि जर का मग खूपच दिवस झाले क्लीन करून आणि मध्ये खूप गॅप पडला, परत कुणीच आलं नाही, मग परत जेव्हा गेस्ट येणार त्याच्या आधी सगळं व्यवस्थित क्लीन करून घेते, कारण की नाही म्हटलं तरी बंद रूममध्ये पण धूळ होतेच. तर त्यामुळे माझ्या या सगळ्या गोष्टी चालू होतात. आणि आज अनायसे क्लिनिंग लेडी पण आली होती आणि सगळं क्लीन करून गेली ती. तर म्हणलं उरलेल्या बेडरूम्स वगैरे आहेत त्या मी क्लीन करते, कारण की मला आज वेळ होता म्हणून. तर मग सगळं वॉश करून घेतलं आणि इथे ते एक चांगलं आहे, वॉश केल्या केल्या लगेचच तुम्ही ड्रायरमध्ये टाकलं की एक 40 मिनिटामध्ये सगळे कपडे, म्हणजे जे काय तुम्ही ड्राय करायचं असेल ते सगळं व्यवस्थित खडखडीत ड्राय होऊन येतं. त्यामुळे तुम्ही लगेच परत ते वापरू पण शकता. सो बेसिकली मी आत्ताच वॉश केलं, ड्राय केलं आणि आता लगेच परत आवरून ठेवते रूम. सगळं नीट आवरून ठेवलेलं आहे, एकदम फ्रेश वाटतंय. आणि सुश्रुतला थंडी वाजत होती म्हणून त्यांनी 2 ब्लँकेट्स काढलेले, तर ती जी ही वाली ब्लँकेट आहे ती आता मी आमचं जे ब्लँकेट्स आम्ही सगळे एक्स्ट्राच्या ठेवतो तर तिथे ठेवून घ्यायची आहे मला. आणि त्याचबरोबर बहुतेक तरी त्यांनी इस्त्री काढली होती, शर्टला इस्त्री करण्यासाठी वगैरे यूज केली असेल, ती पण आत ठेवायची आहे. आणि हा जो आहे तो या खोलीमध्ये मी खाली गालीचा टाईप आहे तर ते पण मी घालून घेते आता खाली. सो हे पण सगळं मी वॉश करून आणलेलं आहे आणि मस्त घडी घालून ठेवलं आहे. रूम सगळी पुसून घेतलेली आहे आणि आता हे कार्पेट घालते. हे कार्पेट जे आहे ना ते माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे, कारण की जेव्हा माझं लग्न झालं होतं त्यावेळेस मी इकडे येणार होते तर काही काही वस्तू आईने मला दिल्या होत्या सोबत, तर त्यामध्ये हे एक गालीचा टाईप असं दिलं होतं. ॲक्च्युली गालीचा खूप जास्त हेवी असतो, पण एवढं हेवी सामान इकडे आणू नाही शकत. तर आई म्हणली की हे साधं गालीच्या सारखं दिसणारं जे कार्पेट आहे ते तू घेऊन जा सोबत. सो तेव्हापासून हे माझ्याकडे आहे आणि नेहमी आम्ही वापरतो, नेहमी मी वॉश करते.
पण ह्याला काहीही झालेलं नाही आजपर्यंत. पुण्यातूनच घेतलेलं आहे. खूप छान मिळालं होतं त्यावेळेस. मी आणि आई सोबतच गेलेलो. आई म्हटली तुझ्या आवडीनेच घे. पण येस, अशा मेमरीज आहेत याच्या. आणि सांगायचं म्हणजे अजूनही खराब नाही झालेलं, अगदी जसंच्या तसं आहे. रूम सगळी आवरून झालेली आहे आणि मस्त एक वेगळाच असा सुगंध येतो स्वच्छ घर किंवा स्वच्छ रूम असली की. आणि जे का पुसून घेतलं ना मी खालचं फ्लोरिंग, तर त्याच्यामध्ये सुद्धा ते टाकलं होतं थोडंसं फ्लोअर क्लीनर असतं ना ते, तर त्याचा सुगंध सगळ्या घरामध्ये येतो. खूप मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटते. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेल्या आहेत. आणि असंच जसं जसं ज्या ज्या गोष्टी घडतील तशा तशा शेअर करत गेलेली आहे. सुश्रुत आता गेलेला आहे तिकडे शिकागोला आणि आता परत लवकरच येईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा करूया. आणि आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.